आज आपण बनवतोय पेरूची आंबट गोड भाजी आणि तोंडी लावण्यासाठी चटपटीत चटणी. आता आपण पेरूची भाजी बनवू. त्यासाठी मी मध्यम पिकलेले दोन पेरू घेतले आहेत. पेरू जास्त पिकलेले किंवा जास्त कच्चे घ्यायचे नाहीत. आता या पेरूचे चार भाग करून घ्यायचे आणि चाकूने त्यामधील बिया काढून टाकायच्या. बिया जर मोठ्या असतील तर त्या शिजत नाहीत, त्यामुळे त्या बिया काढून टाकणं गरजेचं आहे. ही भाजी आपण कांदा, लसूण किंवा कोणत्याही प्रकारचं वाटण न घालता बनवणार आहोत. पेरूची बी काढून त्याचे मध्यम आकाराचे तुकडे करून घ्यायचे. आता कढईमध्ये दोन चमचे तेल घालायचं. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं, चार ते पाच कढीपत्त्याची पानं, छोटा पाव चमचा हिंग आणि हळद याची फोडणी करायची. आता हे अर्ध्या मिनिटांसाठी परतून घ्यायचं आणि त्यामध्ये बारीक चिरून घेतलेल्या पेरूच्या फोडी घालायच्या. आता पेरूच्या फोडी एक ते दोन मिनिटांसाठी तेलामध्ये चांगल्या परतून घ्यायच्या आणि मग त्यामध्ये बाकीचे मसाले घालायचे. आता आपण पेरू चांगला तेलामध्ये परतून घेतला आहे. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ, छोटा एक चमचा मिरची पावडर, एक चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा जिरा पावडर घालायची. आता हे मसाले पेरूच्या फोडीमध्ये व्यवस्थित मिसळून घ्यायचे आणि पुन्हा एक ते दीड मिनिटांसाठी परतून घ्यायचे. आता कढईवर झाकण ठेवायचं आणि दोन मिनिटांसाठी पाणी न घालता पेरूच्या फोडी वाफवून घ्यायच्या. आता दोन मिनिटांनंतर झाकण काढून घ्यायचं आणि पेरूच्या फोडी अगदी तळापासून हलवून घ्यायच्या. आता पेरूच्या फोडी बऱ्यापैकी मऊ झाल्या आहेत. आता त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं, कारण आपला पेरू वाफेवर बऱ्यापैकी शिजला आहे आणि पेरूच्या फोडी आपल्याला जास्त मऊ शिजवायच्या नाहीत. आता यामध्ये दोन चमचे किसलेला गूळ घालायचा आणि भाजीमध्ये चांगला मिसळून घ्यायचा आणि झाकण ठेवून मंद गॅसवर ही भाजी शिजवून घ्यायची. इथे मी भाजीमध्ये गूळ घातला आहे, ते चुकून शूट झालेलं नाही, पण भाजीमध्ये गूळ घालताना तो अगदी शेवटी घालायचा. सुरुवातीलाच गूळ टाकला तर भाजी व्यवस्थित शिजत नाही. आता आपली कमीत कमी मसाल्यातली आंबट गोड अशी पेरूची भाजी तयार आहे. आता सगळ्यात शेवटी यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. नेहमी त्याच त्याच भाजी खाऊन कंटाळा आला तर ही वेगळ्या चवीची भाजी आपण बनवू शकतो. तर ही आंबट गोड चवीची पेरूची भाजी एकदा नक्की बनवून पहा आणि तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आता आपण पेरूची चटपटीत चटणी बनवू. पेरूची चटणी बनवण्यासाठी मी इथे एक पेरू बारीक चिरून त्यामधील बी काढून घेतला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक चिरून घेतलेला पेरू, दोन हिरवी मिरची, एक इंच आलं, एक छोटा चमचा जिरं, चवीनुसार मीठ एक छोटा चमचा साखर आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि पाणी न घालता हे सगळं मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं. आता आपली पेरूची हिरवीगार चटणी तयार आहे. आता त्यावर फोडणी देऊ. फोडणीसाठी फोडणी पात्रामध्ये एक चमचा तेल गरम करून घेतलं. त्यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं आणि तीन ते चार कढीपत्त्याची पानं बारीक चिरून घातली. आता ही खमंग अशी फोडणी चटणीवर घालायची. आता आपली खमंग आणि चटपटीत पेरूची चटणी तयार आहे. तर कमी साहित्यामध्ये बनणारी पेरूची चटणी आणि पेरूची भाजी एकदा नक्की बनवून पहा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच रुचकर पदार्थांबरोबर. धन्यवाद.